नमस्कार, मी शुभदा, Shivswami चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आजकाल कसं झालेलं आहे ना का हल्ली इतक्या घरात साड्या पडलेल्या असतात, इतक्या एवढं काही काही काम पण नसतं म्हणजे, तरी काही काही घरांमध्ये चार चार पाच पाच बायका असतात, तरी पण बायका म्हणजे साडी का नेसत नाही काही कळत नाही. म्हणजे आज महाराष्ट्र सग अख्खा महाराष्ट्र गाऊनमय झालेला आहे. तो गाऊन कुठून आला, कोणी काढला, कसा आला, तो रात्रीच्या वेळेला ठीक आहे बा, रात्रीच्या वेळेला, पण ओटी भरतानी म्हणजे देवीचं करतानी, देवाधर्माचं, देवाचा नैवेद्य, अगदी माझ्या ओट्या तर किती विद्वानांच्या बायांनी ओट्या भरलेल्या आहेत त्या गाऊनवर. तर आता त्या गाऊनवर बघा म्हणजे कसं गाऊनमय झालेल्या आहेत बा बायका सगळ्याच्या सगळ्याच, म्हणजे सगळ्याच बायका गाऊनमय कशा झालेल्या आहेत आणि त्या गाऊनला किती मान आहे बघा. नार शिकली शिकली कपाळाला नाही टिकली, नार शिकली शिकली कपाळाला नाही टिकली, नाही खांद्यावर पदर हो, नाही खांद्यावर पदर, लाख मोलाच शरीर त्याला गाऊनचा आधार, लाख मोलाच शरीर त्याला गाऊनचा आधार. सासरे दीर येता घरी तरी राही गाऊन वरी, सासरे दीर येता घरी तरी राही गाऊन वरी, हिच्या नाही खांद्यावर पदर हो, हिच्या नाही खांद्यावर पदर. नवरा म्हणतो करा माझ्या बायकोचा आदर, लाख मोलाच शरीर त्याला गाऊनचा आधार, लाख मोलाच शरीर त्याला गाऊनचा आधार. कपाट भरीच्या साड्या ब्लाऊजला लावल्या नाड्या, कपाट भरीच्या साड्या ब्लाऊजला लावल्या नाड्या, तरी नाही खांद्यावर पदरा. हो, तरीच्या नाही खांद्यावर पदर. लाख मोलाच शरीर त्याला गाऊनचा आधार. लाख मोलाच शरीर त्याला गाऊनचा आधार. नर शिकली शिकली कपाळाला नाही टिकली. नार शिकली शिकली कपाळाला नाही टिकली, नाही खांद्यावर पदरा. हो, हिच्या नाही खांद्यावर पदर. लाख मोलाच शरीर त्याला गाऊनचा आधार. लाख मोलाच शरीर त्याला गाऊनचा आधार.